येत्या 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून काँग्रेस पक्षाचा सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यास प्रारंभ करीत असून सोलापुरातील चार हुतात्मा पुतळ्यांना अभिवादन करून व पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन जिल्हा दौऱ्यास प्रारंभ करणार आहे, अशी माहिती जिल्हा काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटकार यांनी दिली आहे. काँग्रेस भवन येथे आयोजित केलेल्या तालुका, शहर, ब्लॉक अध्यक्ष यांच्या बैठकीमध्ये बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उपाध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट संजय गायकवाड, उपाध्यक्ष अरुण जाधव, अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष हरीश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सातलिंग शटकार यांची सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर तालुका अध्यक्षांची ही पहिलीच बैठक काँग्रेस भवनमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यात आली होती व मतदार यादी पडताळणी कार्यक्रम हाती घेण्यात आला. बूथ कमिट्या सक्षम करण्यासाठी नियोजनही या प्रसंगी करण्यात आले. 15 ऑगस्ट नंतर होणाऱ्या कार्यकर्ता प्रशिक्षणाचे नियोजनही या बैठकीत करण्यात आलं आहे. पक्ष संघटना बांधणी, जुन्या नवीन कार्यकर्त्यांचा मेळ घालून प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करीत असल्याचे शटगार यांनी यावेळी सांगितले. यावेळी तालुका अध्यक्षांनी आपल्या तालुक्यातील माहिती दिली होती. या बैठकीसाठी तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, हरीश पाटील, प्रशांत साळे, सुलेमान तांबोळी, सतीश पाचकुडवे, भारत जाधव, संजय पाटील, शहराध्यक्ष किशोर पवार, अमर सूर्यवंशी, फिरोज खान, मारुती वाकडे, सुभाष अण्णा पाटील, उपाध्यक्ष अर्जुन पाटील, मोतीराम चव्हाण, सुरेश शिवपूजे, राजेश पवार आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.